चला सगळ्यांना शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ. आज आपला शेवटचा दिवस आहे. सुलक्षणा धामोरिकर मॅडम जे काही पुस्तक कथन करत आहेत, Bringers of the Dawn या पुस्तकाचा शेवटचा दिवस आहे आणि त्यांनी बरंचसं त्या पुस्तकाव्यतिरिक्त सगळ्यांचं नक्षत्र घेतलेलं आहे, नक्षत्राचे क्वालिटीज सांगितलेले आहेत आणि आता काही पिक्चर्स टाकणार आहेत, पोस्ट करणार आहेत. यानंतर प्रत्येकाला ज्यांना पुढचा कोर्स करायचा आहे माझा स्टार विंग्स साठीचा, तर त्यांनी काही काम करणं गरजेचं आहे की मॅडमनी जे सांगितलंय त्याप्रमाणे स्वतःचं कुठलं नक्षत्र आहे राशीप्रमाणे, त्या नक्षत्राच्या काय गुन्स आहेत, आपल्याला जुळतात नाही जुळत. जसं मी तुम्हाला सांगितलं, मला एक ऐंशी नव्वद टक्के सगळं बरोबर वाटलेलं आहे. आजार आहेत, क्वालिटीज आहेत, त्या तुम्ही सुद्धा बघितल्यात. <laughs> मॅडमनी सांगितले ते माझं खरं आहे की नाही कुठे तुम्ही सुद्धा बघू शकता ज्येष्ठ नक्षत्राचं. तर हे तुमचंही बघून घ्या, लिहून ठेवा डायरीमध्ये आणि तुमच्या पत्रिकेनुसार तुमचं काय आहे, सनशाईन काय आहे, सूर्यरास काय आहे, चंद्ररास काय आहे आणि असेंडंट लग्नरास काय आहे लिहून ठेवा. मग आपल्याला काम करायचं आहे, आपलं स्टार सीड आहोत की नाही, आपण कुठल्या स्टारवरून आलोय, आपल्याला कुठल्या स्टारवर जायचं आहे, हे जर कनेक्शन आपल्याला जर कळून घेतलं आपण तर आपली आध्यात्मिक उन्नती खूप फास्ट होणार आहे. कारण हे जे आध्यात्मिक चाललेलं आहे सध्या ते वेगळं आहे, जे कधी पृथ्वीवर घडलं नाही, मानवाच्या जातीत घडलेलं नाहीये. का तर मानवाची उत्क्रांती होत आहे. हा शेवटचं आहे की मानव हा जो जगतोय तो शेवटचा जगतोय, परत यानंतर या स्थितीत मानव जगणार नाहीये. आपल्या मोठ्यातल्या मोठ्या सायकलचं the end आलेला आहे आणि आपला महामानव होणार आहे. आता यामध्ये ज्यांची चेतना हायर असणार आहे तेच नवीन पृथ्वीसोबत असणार आहेत. ज्यांची चेतना हायर नसणार आहे पाचव्या आयामातल्या पृथ्वी एवढी, ते फेकले जाणार आहेत सगळे वेगळ्या प्लॅनेटवर. तर ज्याचं त्यांचं त्यांनी ठरवायचे फ्री will काय आहे आणि त्यानुसार प्रयत्न करायचे. तर आत्ताच्या ह्याच्यात आध्यात्मिकता, पूर्वी कसं होतं, आध्यात्मिकता म्हणजे स्वतःची प्रगती, स्वतःवर फोकस. आता थोडंसं आध्यात्मिकतेला वेगळं स्वरूप आलंय, ब्रॉड स्वरूप आलंय. आध्यात्मिकता म्हणजे दुसऱ्यांची सेवा हे झालेलं आहे. आणि आपण बघतोय जे जे व्यक्ती येत आहेत इथे पुस्तक वाचन करतायत, काही सेवा देतायत, त्यांच्यामध्ये किती बदल होत चाललेला आहे, पर्सनॅलिटीमध्ये बदल होत चाललाय.
पर्सनल जीवन बदलत चाललंय, घरातले लोक बदलले, खूप फास्ट प्रगती झाल्यात. त्यांच्या स्वतःच्या विचारांच्या प्रगल्भता आपण बघतोय. आता आपण एक नवीन कार्यक्रम सुरू केलाय, आपले मनोगत, पिरॅमिडकडनं आलेलं आहे ते, आणि त्याचे फायदे पण लगेच दिसू लागलेत. जे जे येत आहेत, बोलतायत, ते म्हणतायत खूप छान वाटतं, तुमच्याशी बोलायचं होतं, वेळ नव्हता, खूप इच्छा होती, पूर्ण झाली. तर पिरॅमिडचे धन्यवाद आज मी दहा वेळा तरी दिलेले आहेत, कारण पिरॅमिडकडनं ते आलेलं होतं. मी यावेळेला प्रतिपदा म्हटलं पिरॅमिड जे काही सुचवेल ते, आणि तसं ते जे काही सूचित झालं ते मी आणलं स्वरूपात, की त्याचे फायदेही दिसू लागले. तर ह्याच्यामध्ये प्रत्येक व्हिडिओ तुम्ही ऐकायचा आहे, प्रत्येक ओळीनी नंबर दिलेले आहेत माझे मनोगत, सगळ्यांनी ऐकायचं आहे. डायरीत लिहायचंय आपल्याला की आपलं काय राहतंय, आपलं काय चुकतंय, आणि त्यांचं कौतुक करायचंय. खूप खूप सगळ्यांचे धन्यवाद, खूप सुधारणा झाली आहे तुमच्यात. तुम्ही व्हिडिओ खाली कमेंट मारत आहात आणि नक्कीच फक्त कमेंट त्या व्यक्तीसाठी लिहा. मी तर आहेच हो, नेहमीच माझं तुम्ही कौतुक करता, विहंगमचं नेहमीच कौतुक करता तुम्ही, पण आता या व्हिडिओ खाली त्या व्यक्तीचं कौतुक तुम्हाला करायचंय. फक्त आणि फक्त त्या व्यक्तीचं कौतुक करा. ते लिहून झाल्यावर वाटलं तर एखादं वाक्य लिहा vihangam माझ्याबद्दल. पण काही जण अजून vihangam मंगल याच्या बाहेर पडतच नाहीयेत. आता जे व्हिडिओ देत आहेत त्यांनी स्वतःसाठी काय कष्ट घेतले ते किती छान बोलतात. आता आज अर्चना बेंद्रे मॅडम किती कॉन्फिडंटली बोलल्या, तेच हायली एज्युकेटेड लोक बोलू शकत नाहीत, लक्षात घ्या. हे सुद्धा निरीक्षण करा, त्यांचं एज्युकेशन कोण काय सांगते बघा, कसे बोलतात, किती पॉइंट बोलले तेही बघा, बाकीचे लोक कसे बोलतायत ते बघा. ह्याचंही निरीक्षण आपल्यालाही शिकायला मिळतं. आणि त्यांनी काय त्यांच्यासाठी प्रयत्न केले, त्यांनी कुठले प्रोग्राम सांगितले, कुठले राहिले, कुठले विसरले, हे तुम्ही डायरीत लिहा आणि ओळीने व्हिडिओ बघायचे, व्हिडिओ खाली कमेंट द्यायच्यात. एवढं तरी आपल्या दुसऱ्यांच्या सेवेसाठी घडू द्यात, आपल्याच मैत्रिणीसाठी, वर्गमैत्रीण म्हणता येईल. कारण याचं महत्व आपण बघितलं की सगळ्यात महत्वाचं आहे की आपण दुसऱ्यांमध्ये जे निर्माण करतो ते आपल्यामध्ये निर्माण होतं. मिरर इमेजेस आहेत, मिरर इमेजेस. म्हणून तुम्ही दुसऱ्यांमध्ये जे टाकाल, रोवाल, पेराल ते आपल्यात येतं, तेवढी ऊर्जा आपल्याकडे येते. हे सगळं आपण शिकतोय आणि आपण एक सामूहिक चेतना पेरतोय. आपलं काम नुसतंच ज्ञानार्जन नाहीये, तर आपलं सेवा सगळ्यांच्याच हातून घडत आहे.
कारण इतकी उच्च सेवा मला नाही वाटत की जगामध्ये, जगामध्ये बघा मी काय बोलतीये लक्षात घ्या, हा काही गर्व नाहीये माझा, हा स्वाभिमानही नाहीये, पण जगामध्ये असं कोणीही काम करत नाहीये या घडीला. मराठी लँग्वेज मधनं तर नाहीच नाही. तुम्ही मला मराठी चॅनल दाखवा की जिथे एवढं उच्च सगळं चाललेलं आहे. आणि आपलं नुसतं आध्यात्मिकता नाहीये, तर आपलं सगळं लिडरशिप आहे, आपलं एज्युकेशन्स आहे, तुमचं आर्थिक प्रापंचिक पैसा कसा मिळवायचा, प्रॉब्लेम कसे सोडवायचे. आज एक मॅडम म्हटल्या की नवऱ्याने कसं वागावं हे पण तुम्ही सांग, नवऱ्याबरोबर कसं वागावं हे पण सांगताय, सासूबरोबर कसं वागावं, सुनेबरोबर कसं वागावं, जावेबरोबर कसं वागावं, दिरांबरोबर कसं वागावं हेही शिकायला मिळतंय इथे. कोणती संस्था आहे अशी मला सांगा, इतक्या सगळ्या अडचणींवर, इतक्या सगळ्या जीवनातल्या वेगळ्या वेगळ्या अँगलवर काम करणारी आणि एवढं इंडिव्हिज्युअल वन टू वन. तर इथे आपण जे ज्ञान घेतोय ते तर तुम्हाला व्हॅल्यू समजलीच आहे, पण सगळ्यात त्या ज्ञानाच्या पेक्षाही महत्वाची गोष्ट इथे घडतीये जी जगात कुठेही घडत नाहीये आता सध्या, की तुमच्याकडनं दुसऱ्यांसाठी सेवा घडतीये. जे पहाटे ध्यान करतायत पर्टिक्युलरली त्यांच्याकडनं ती घडतीये. कारण पहाटेच्या ध्यानामधनं आपण केवढं अमूल्य, आजच ध्यान जर घेतलं तर आपण पृथ्वीच्या प्लॅनेटसाठी केवढी गोष्ट केली आहे महत्वाची. तो व्हिडिओ टाकलाय बघा डिस्कशन ग्रुपवर, तो वाचा, अजून एकानेही सुरू केलं नाहीये. तर या पृथ्वीसाठी आपण काय करतोय, या धरतीसाठी काय करतोय हे लक्षात घ्या. हे काही आजचंच ध्यान नाहीये, कित्येक एक दीड वर्ष झालंय आपण हे करतोय. लव लाईट जिथे जिथे मी फिरले तिथे तिथे मी हे केलं, खूप आधीपासून मी केलेलं आहे आणि सगळ्या जगात फिरून मी हे केलंय. लक्षात घ्या, युरोपमध्ये फिरले तिथेही केलंय, दक्षिण भारत, नॉर्थ इंडिया, सगळीकडं साऊथ इंडिया, सगळं करून आली आहे मी. आणि तुम्ही पण करताय, तुम्ही मला जोडला, तुम्ही सकाळच्या ध्यानातनं एक सामूहिक चेतना पेरताय. आणि लक्षात घ्या, एक जरी व्यक्ती काही इच्छा पेरली ध्यानातून, हे लक्षात घ्या, नुसतं डोळे मिटून करत नाही आपण, ध्यान झाल्यावर करतोय. म्हणजे आपण त्या ध्यानाच्या कुठल्या फ्रिक्वेन्सीला करतोय, यामुळं काय घडतंय आजूबाजूला, प्लॅनेट लेव्हलवर घडतंय, लक्षात घ्या. ही अमूल्य कामगिरी तुम्ही किती करताय ती सगळ्यात उच्च नाही का? ज्ञान तर बऱ्याच ठिकाणी चाललेले, पण हे चाललंय का? आणि दोन्ही गोष्टी हँड इन हँड तर चालल्याच नाहीत, आणि सगळा ग्रुप करून तो ग्रुप काम करतोय. हे खूप सुंदर काम चाललेलं आहे आणि ह्याचे रिझल्ट नक्कीच मिळणार आहेत. तर तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. पहाटे जे जे ध्यान करत आहेत त्या सगळ्यांचे धन्यवाद. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्यात. आज शेवटचा कार्यक्रम आहे संध्याकाळचा, नंतर गॅप दिलेली आहे. फेब्रुवारी महिन्यात गॅप आहे, मार्च महिन्यात एखादा आठवडा होईल सुचेता मॅडमचा. हे का ठेवली आहे गॅप?
तर हे व्हिडिओ पण बघायचे आहेत एक एक, त्याचं काय आवडलं लिहायचंय, कमेंट लिहायची आहे. नंतर पेंडुलम डाउसिंग करायचं आहे. आज बघा पेंडुलम डाउसिंग करणाऱ्यांनी लगेच रिझल्ट दाखवला चक्राचा. आपलं कसं आहे की चक्रा ध्यान आत्ता करा आणि आत्ता रिझल्ट घ्या. दुखणी थांबली, तुम्ही बघताय ग्रुपवर दुखणी थांबली आहे. चक्रा बॅलन्सिंग वीस ते तीस टक्के झालेले आहे एक एक व्यक्तीचं. बघा तुम्ही ते वेल ट्रेनिंग दिल्यानंतर त्यांनी ते लिहिलेलं आहे. मग इतके फास्ट रिझल्ट आहेत आपले. क्लिन्झिंग तर झालंच असणार आहे, ते लक्षात घ्या. तर इथे कसं आहे की आपण जे करतोय त्याचे रिझल्ट्स आहेत. का रिझल्ट्स आहेत? तर ग्रुप एनर्जी आहे, ग्रुप कॉन्शियसनेस सांभाळतोय आपण, ऊर्जा सांभाळतोय, ग्रुप ऊर्जा सांभाळतोय. तर या गोष्टी सकाळी पहाटे शेवटी जे केलंय पाच मिनिटाला, काही लोकांनी लिहिलंय वेगळंच होतं, वेगळं काही नव्हतं, हे करतोय आपण, हे सगळं तुम्हाला सांगितलंय. मेन चक्राचं रहस्य, चक्रा म्हणजे हे डेस्टिनेशन्स आहेत, लक्षात घ्या. मूलाधार चक्र, जगाचं मूलाधार चक्र कुठं आहे, इंडियाचं कुठं आहे, महाराष्ट्राचं कुठं आहे, या जागा आहेत. आपली जशी तिथे योनीच्या तिथे आपली जशी जागा आहे तिथे खाली, तशी महाराष्ट्राची आहे, भारताची आहे, जगाची आहे. ह्याच्याशी आपण अलाइनमेंट होतोय. ब्रह्मांडात जेवढी जेवढी भूमी ऊर्जावान ठिकाण आहे ती सगळी आपली स्वाधिष्ठान मणिपूरच्या मधल्या भागात आहे, सगळी शरीरात आहे, तिथे आहे ती. म्हणून महाकुंभ सुद्धा तुम्हाला शिकवलं तिथं आहे, प्रयागला नाहीये. प्रयाग आपल्या शरीरात आहे. तीन नाड्यांचा संगम म्हणजे आपलं शरीर आहे. ज्यांना जायचंय तिकडे त्यांना जाऊ दे, त्यांना या गोष्टी काही माहिती नाहीयेत. तर हे लक्षात घ्यायचंय. गेलं तर ध्यान करायचंय, जायचं नाही असंही मला म्हणायचं नाही, पण ध्यानाशिवाय काही नाहीये. त्यामुळं आपण प्रयागराजला जरी गेलो, मीही जाऊन आले, मी ध्यान केलंय, मी आंघोळ नाही केली तिथे. ध्यानाने जोडायचे की ती जी प्रयागराज आहे, ती जी तीन नाड्यांचा संगम आहे, तो माझ्या इथे नाडीतला तीन नाड्यांचा संगम, आणि त्या संगमाला कनेक्ट करायचंय आपल्याला. म्हणजे सुषमुणेतून ऊर्जा वाहत न्यायची आहे. आणि मग काय आहे, तुम्ही बघितलं त्या दिवशी ध्यानामध्ये सगळ्या नाड्यांचा प्रवाह खळखळत होता तुमच्या शरीरामध्ये, पोटामध्ये, आणि सगळी ऊर्जा ऊर्जा सुषमुणेत वाहत होती. आज काय झालंय, आज तेच घडलंय. बघा एका मॅडमना लगेच आज व्हायब्रेशन सुरू झाले. मी म्हटलं पहिल्यांदा का, तर हो. एवढं अमेझिंग कुठं मिळणार आहे हो, एवढी ऊर्जा कुठं आहे? अनुजा मॅडम म्हटल्या ना, एवढी ऊर्जा पाहिली नाही त्यांनी. ही ऊर्जा काय येते? कारण आपली क्वालिटी, आपला ग्रुप तेवढा क्रीम आहे, सोल तेवढा आहे, त्यामुळे स्वतःला कमी लेखायचं नाही. आता या मॅडम म्हटल्या, मेघा मॅडम बघा मला काही येत नाही, मी कधी बोलले नाही, केवढं सुंदर झालंय. सगळेजण मेघा मॅडमचं नाव घ्यायला लागले, किती सुंदर त्यांनी कष्ट घेतले ना त्यांनी लिहिण्याचे.
बारीक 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 सारीक. आणि कोण म्हणेल त्यांनी कधी बोलले नाही तर काही नाही. किती सुंदर. म्हणजे ही जी तुमची क्वालिटी आहे, मागच्या जन्मी ज्या साधना केलेल्या आहेत, तर ह्या सगळे विसरू नका. स्वतःला कमी अजिबात लेखायचं नाही. हे सोल तुमचे हायर आहेत म्हणून ही गायडिंग आहे ऊर्जा एवढी हायर माझ्यामार्फत काय येते, तर माझ्यात एवढ्या क्वालिटीज आहेत की जे काही तुमच्यासाठी घडवायचंय ते मी घडवू शकते ऊर्जेच्या साह्याने, म्हणून ती माझ्याकडे येते, बाकी काही नाहीये. कारण मला वन टू वन काम करायची सवयच आहे ना, प्रत्येकाकडं लक्ष देऊन मला सवय. आणि आज किती जण म्हणतात की तुम्ही करून घेता, करून घेते म्हणून तर तुम्ही करता, नाही तुमच्या मागे लागले तर काही होणार नाहीये. याही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. तुमच्यासाठी मी वेळ घालवतीये, माझं काही त्याच्यामध्ये माझं होतंय असं काही नाहीये. मला काही हवंय असे नाही. मी आयुष्यात खूप मिळवले, सक्सेस तर खूप मिळवला, प्रचंड. मी शाळेत सुद्धा कारकीर्द गाजवली आहे आणि जागतिक लेवलवर <laughs> सुद्धा गाजवली. त्यामुळे मला काही सिद्ध करायचे असं काहीच नाही. माझे स्टुडंट सुद्धा म्हणायचे काय सिद्ध करायचं राहिले, काहीच नाहीये. सगळं केलंय मी आयुष्यात, सगळं, आणि सक्सेस अप्रतिम मला मिळालेलं आहे. तर चला, हे सगळं महत्वाचं सगळ्यांना सांगितले, कारण व्हिडिओ जे होत आहेत ते ओळीनी बघायचे आहेत. तुम्हाला कोणाचा मैत्रिणीचा वगैरे लवकर बघा वाटला तो बघा, पण ओळीनी सगळे व्हिडिओ बघायचे. तर आता मी सुलक्षणा मॅडमना सांगते, सुरू करा मॅडम तुम्ही.
हो, धन्यवाद मॅडम, खूप खूप धन्यवाद. या vihangam Techno Holisticला, मंगल मॅडमला, सुदर्शन पिरॅमिडला, त्याचबरोबर ब्रह्मांडीय ऊर्जेला खूप खूप धन्यवाद. आणि हे पुस्तक किती महत्वाचं आता यावेळेस ह्या ऊर्जेमध्ये आपल्या जवळ आलं, त्यासाठी त्या एनर्जीला पण खूप खूप धन्यवाद, पुस्तकाला आणि प्लेडियन मास्टर्सला पण खूप खूप धन्यवाद. तर मॅडम मी एक म्हणते की हे चार तीनच आता नक्षत्र राहिले ते वाचते मी, आणि त्याच्यामध्ये ते ते एक चॅप्टर आहे ना, त्याचं रेकॉर्डिंग नका करू मॅडम, कारण की ते आपण नाही, फक्त दुसरे दोन चॅप्टर आहे त्याचं कराल फक्त रेकॉर्डिंग.
नाही, मला सांगा तुम्ही कधी बंद करायचं रेकॉर्डिंग. हा
ठीक आहे, ठीक. हे आता आपले पुढचे नक्षत्र आपण बघू. शतभिषा नक्षत्र आहे चोवीसावं, त्याच्यामधले त्याचे देवता आहे वरुण. तर वरुणांना काय हे सांगतात की देवतांचे वैद्य पण त्यांना सांगितलेलं गेलं आहे. चिन्ह फुलाचे तोरण आहे <clears throat> आणि रिक्त वर्तुळ आहे. रास कुंभ राशीमध्ये येतं शतभिषा. स्वामी राहू आहे, राशी स्वामी शनी आहे. तर हे लोक साहसी, धार्मिक, चतुर असतात. आणि या नक्षत्राला शततारका असे म्हटले आहे, कारण शंभर ताऱ्यांचे हे नक्षत्र असतं, त्याच्यात शंभर तारे असतात. जसं प्रत्येक नक्षत्रात आपण बघितले एक किंवा दोन किंवा चार असे असतात, त्याच्यात शंभर असतात. झाड कदंबाचं आहे. तर हे जे जातक असतं ते अतिशय विवेकी, सिद्धांतवादी आणि मदत करायला नेहमी तयार असतात, मेहनती असतात. मीडिया जगतमध्ये दूरदर्शन, पत्रकारिता, काही काही प्रॉब्लेम जे सॉल्व्ह कोणी नाही करू शकत तर ते इझिली सॉल्व्ह करणारे असतात. महत्वाकांक्षी, कठोर पण सात्विक, ज्योतिषी पण बनू शकता, मनोवैज्ञानिक असता, रेकी मास्टर, उपचारक संबंधी सगळे कामं त्यांचे असतात. तर यांना जे डिसीज होतात ते श्वासाशी रिलेटेड असतात, मूत्रमार्गाशी रिलेटेड असतात, मधुमेह असतो, त्याच्यामध्ये इन्फेक्शन पण असतं, हार्टशी रिलेटेड आणि गॅस्ट्रिक प्रॉब्लेम असतात. याचे तत्व कारण वायुतत्व आहे. वायुतत्वाने बरेचसे बिघाड होत असतात. आणि याचं जे प्राणी आहे ते घोडी आहे, नर घोडा म्हणजे आपण म्हणू शकतो. पण हे लोक जर चांगल्या मार्गाला असले तर मग चांगले राहतात, नाही तर व्यसनी बनू शकतात, ड्रग्ज पण घेऊ शकतात आणि आत्महत्याच्या लेवलपर्यंत जाऊ शकतात. पण आपण चांगलंच पॉझिटिव्ह विचार करायचे. जे शततारका, शतभिषा पण याला म्हणतात या नक्षत्राला, आणि ते शततारका शंभर तारकांमुळे त्याला म्हणतात. तर आपण आपल्याला जे शिकवलंय सतत पॉझिटिव्ह वाईब्स ठेवायचे. ज्या जे लोक ह्या नक्षत्राचे असतील त्यांनी ते डोक्यातले हे खालचे विचार घ्यायचेच नाही. आणि याला ॲक्वारी असे म्हणतात आणि याचं जी पोझिशन आहे ती अशा टाईपची आहे आकाशामध्ये. त्याच्यानंतर आहे पूर्वा भाद्रपदा नक्षत्र पंचवीसावं. त्याचं चिन्ह आहे तलवारी, दोन तलवारी क्रॉसमध्ये असं दाखवलंय, खाटांचे पाय आणि दोन चेहरे. <clears throat> याला शुभ पायगुणाचे नक्षत्र असे मानले जाते. हे कुंभ व मीन दोन्ही राशी राशीमध्ये येतं. आता भाद्रपदाला आपण भाद्र म्हणजे भद्र, भद्र म्हणजे चांगले व्यक्ती, सज्जन आपण असं म्हणू शकतो, म्हणून हे लोक तशा तशा पद्धतीचे पण असतात. त्याचा स्वामी बृहस्पती आहे आणि राशी स्वामी शनी आहे. धार्मिक असतात हे जातक, अशी आशावादी असतं, दुसऱ्यांची मदत करणारे असतात, व्यवसाय नोकरी दोन्ही याच्यामध्ये ते पुढे जाऊ शकतात, सत्यप्रिय असतात, जबाबदारी त्यांची स्वतःची योग्य तऱ्हेने सांभाळणारे असतात, स्वतः इमानदार असतात, पण दुसऱ्यांकडून पण त्यांची तीच अपेक्षा असते की आपण जसं इमानदारीने सगळ्यांशी वागतो दुसऱ्यांनी पण आपल्याशी वागलं पाहिजे. गुरूंचा आदर करणारे असतात, धन संपत्ती सांभाळून ठेवतात. नंतर सतत पॉझिटिव्ह, शुभ, कल्याणकारी अशा वगैरे गोष्टींमध्ये ते जास्ती हे असतात. अं, काही ठिकाणी भोगवादी पण असू शकता, वै भावूक असतात. नंतर वैज्ञानिक वगैरे बनू शकता. ह्या नक्षत्राला पुरुष नक्षत्र असं आपण म्हणतो. त्यांना मधुमेह होऊ शकतो, लकवा, पित्त प्रकृती असते त्यांची, पायाचे आणि पोटाचे आजार होऊ शकतात. त्यांची संरक्षक जे देवता जी आहे ते अजय पाद असं म्हणतात, शिवाचे पाय असं एक प्रकारे त्यांना म्हटलेलं आहे. नंतर यकृत आणि घुटणे, बीपी हे प्रकारही त्यांना होऊ शकतात. त्याचं जे प्राणी आहे ते सिंह आहे. तर ह्या पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामध्ये जन्मलेले एक दोन जण आहेत, त्यांचे मी नाव मुद्दाम लिहिले कारण माझे गुरु त्याच्यामध्ये रामकृष्ण परमहंस आणि <clears throat> जे काही मायकल जॅक्सन ज्यांना माहिती आहे, मार्टिन लुथर किंग हे वगैरे आहे त्याच्यामध्ये.
त्यांचे गुण तिन्ही गुण असतात, सत्व रजतम तिन्ही गुण त्यांच्यामध्ये असतात. तत्व वायू तत्व असतं, दोन ताऱ्यांचं बनलेलं असतं आणि झाड आंबा आहे त्यांचं आणि त्याला पेगसी असं म्हणतात इंग्लिशमध्ये आणि त्याची पोझिशन अशा टाईपने दिलेली आहे आकाशामध्ये. आणि याच्यामध्ये मी हे सांगायचं एक विसरली सगळ्यांना की ह्या ज्या सगळे नक्षत्र आहे त्याचं इंग्लिश जे नाव आहे ते तर मी तुम्हाला सांगितलेच आहे, पण त्याच्यामध्ये त्यांच्या स्टेट्स दिलेले आहे. अल्फा बीटा ह्या लेवल्स असतात, आपण सुरुवातीला कोणत्या स्टेटमध्ये आहे त्याच्याप्रमाणे त्यांनी इंग्लिशमध्ये त्याचे नावं दिलेले आहे. तर याची दिलेलं आहे अल्फा आणि बीटा पेगसी असं म्हणतात त्याला. <clears throat> सव्वीसवं नक्षत्र आहे उत्तरा भाद्रपद, म्हणजे जसं हे पूर्वा भाद्रपद होतं तसं हे उत्तरा भाद्रपद नक्षत्र आहे. तर याचं जे चिन्ह आहेत ते जुळी मुलं दाखवले आहे, खाटीचे मागचे पाय जसे याचे पुढचे तसे मागचे आणि पाण्यातला साप असं दाखवलेलं आहे. मीन राशीमध्ये आहे हे नक्षत्र साधारण आणि स्वामी शनी आहे. राशी स्वामी बृहस्पती सांगितलेला आहे. या जातकावर शनी व बृहस्पती म्हणजे गुरुचा प्रभाव खूप जास्ती प्रमाणात असतो. याचा अर्थ शुभ पाऊल असलेला उत्तरा भाद्रपद जो आहे तो शुभ पाऊल असलेला असं त्याला मानलं गेलेलं आहे. अर्हत बुद्ध्यान असं त्या त्याला म्हटलंय. त्याचे दो उच्चार दोन तीन ठिकाणी वेगळे आहे. अर्हत बुद्ध्यान किंवा अतिर्बुद्ध्यान असे दोन नाव आहे त्या देवतेचे, म्हणजेच शुभ पाऊल असलेला. तर याचे नाव कशासाठी असे म्हटले? अर्हत बुद्ध्यान म्हणजे सर्पाचं नाव आहे साधारण. शेष, अनंत हे सर्प आहेत. वायू आणि गुण सात्विक असतो याचा. वायू ही त्याची मंडलीय देवता आहे, ती शिवात विलीन झालेला असतो. हा हा शिवात विलीन झालेला एक प्रकारचा सर्प नाग योनीमधला असं असल्यामुळे याचं नाव अर्हत बुद्ध्यन बुर अर्हत वृद्ध्यन असं नाव दिलेलं आहे त्याचं. हे या नक्षत्रातले जे जातक असतात ते विचार करणारे असतात, अतिशय धार्मिक असतात, आकर्षक दिसणारे असतात आणि मित्रांबरोबर खूप एकनिष्ठ असतात, निष्पक्ष असतात. जशी मेहनत करतील तशी त्यांना फळे मिळतात, कारण की ते अं शुभ पाऊल आपण जे म्हणतो ना, त्यामुळे ते जे करतील त्याचं त्यांना योग्य हे मिळतं. आर्थिक स्थैर्य असतं, संवेदनशील असतात, विवेकशील असतात. ते ज्या क्षेत्रात काम करू शकतात म्हणजे रक्षक म्हणजे पोलीस वगैरे, वक्ता, सिद्धांतवादी असतात ते. चतुर असतात, बुद्धिमान असतात आणि कधी कधी स्वार्थी पण असतात, लापरवाह पण होऊ शकतात, सुस्त असतात, भावुक असतात, भ्रमितही असतात. साधारण त्यांची ऊर्जा खूप कमी असते कारण. नंतर ते रचनाकार पण बनू शकतात. बेचाळीस वर्षानंतर त्यांच्या जीवनामध्ये स्थिरता येते साधारणतः. दार्शनिक बनू शकतात, सामाजिक कार्यकर्ता, पुजारी, शिक्षक, बिझनेस करणारे असे आहे. मग त्यांचे जे रोग आहे ते डायरिया, हर्निया, पोटाचे विकार, गुडघेदुखी अशा प्रकारे आहे. तारे दोन ताऱ्यांचं बनलेलं आहे. त्याचं तत्व जल आहे आणि इथर पण सांगितलंय तसं, पण जलतत्व मानतात. आणि झाड लिंबाचं झाड आहे, कडू लिंबाचं. आणि प्राणी याचं सांगितलंय की गाय. आणि हे सत्ता याचं जे आहे याला पण पेगसी सांगितलेलं आहे. अल्फा अँड्रोमिडा पण म्हणतात त्यांना, अँड्रोमिडिया असं पण म्हणतात, अँड्रोमिडान पण म्हणतात. तर त्याच्यामध्ये गॅमा ही त्यांची स्टेज आहे, अल्फा पण आहे. मी आधीच्या याच्यात काही सांगितलं नाही, पण दिलेलं आहे प्रत्येक याचं, मी जे पाठवलं त्याच्यात दिलेलं आहे. आणि याची जी पोझिशन आहे ती अशा प्रकारे आहे आकाशामध्ये. आणि शेवटचं नक्षत्र आहे रेवती नक्षत्र. ऍक्च्युली अठ्ठावीस आहे, पण अभिजित नक्षत्र जे आहे अठ्ठावीसावं त्याचा जास्ती उपयोग नसतो, म्हणून ते साधारण विचारात घेतलं नाही जात. तर हे सत्तावीस नक्षत्रांचं महत्व आहे. याचं चिन्ह आहे ड्रम, म्हणजे ढोल, मृदंग असतो ना ते पण, आणि माशांची जोडी सांगितलेलं आहे. देवता पुरुषण आहे, अं <clears throat> Pushan Pushan. कृष्णाची वहिनी जी आहे तिचं नाव रेवती होतं, त्याच्यावरून या कृष्णाची वहिनी म्हणजे बलरामाची पत्नी, तिचं नाव रेवती होतं, म्हणून या नक्षत्राचं नाव त्याच्यावरूनच रेवती असं पडलेलं आहे. राशी मीना मीन आहे. हे शुभ नक्षत्र मानले जाते खूप. याच्या या नक्षत्रामध्ये विद्यारंभ करू शकता, म्हणजे लहान मुलांना शिक्षणासाठी वगैरे. आपण पूर्वी होतं ते सगळं, आता काही आपण अडीच वर्ष झालं की नर्सरी के जी टू मध्ये टाकतो, त्यामुळे ते खूप विचार नाही करत त्याचा. स्वामी बुध आहे आणि हे नक्षत्र धनाचे प्रतीक आहे असं सांगितलं जातं. तर हे जे जातक आहे ते तेजस्वी असतं, दिसायला सुंदर असतं, चतुर, विद्वान असतात. या नक्षत्रात सगळे शुभ कार्य करू शकतात. म्हणजे नक्षत्र आपण बघतो, मी म्हंटल ना कोणतंही कार्य करायचं तर नक्षत्र बघावं लागतं, तर त्यांनी सांगितलं की सगळे शुभ काम या नक्षत्रात तुम्ही करू शकता. जसं गृहे गृहप्रवेश झाला, देवप्रतिष्ठा, वस्त्र निर्मिती वगैरे वगैरे, जे काय लग्न वगैरे असं करू शकता तुम्ही. तर हे लोक मनाचे स्वच्छ असतात, संवेदनशील असतात, विषम परिस्थितीमध्ये मानसिक संतुलन यांचं व्यवस्थित असतं, धैर्य कधीच सोडत नाही, धार्मिक असतात. हे जातक परिवर्तनशील असते. <clears throat> काही गोष्टी आहेत त्यांच्या की असुरक्षितता त्यांना वाटत असते बरेच वेळा, निर्दयी पण असू शकतात आणि अनिश्चित असतात, म्हणजे हे करू की ते करू असं इम्बॅलन्स थोडंसं असतं त्यांचं. महत्वाकांक्षी पण असतात, समृद्ध असतात, स्वातंत्रता प्रिय असतात. याचे तारे बत्तीस तारे आहे. नंतर झाड महुआ, महुआला आपण मराठीत मोहाचं झाड म्हणतो, त्या मोहाची फुलं असतात बघा, ते ते म्हणतात त्याला. नंतर हे थोडे साहसी असा साहसी पण असतात, निष्कपट असतात, भावुक पण असतात आणि मधुर भाषी असतात.
नोकरीमध्ये उच्च पदस्थ असतं त्यांचं स्थान. चित्रकार, कलाकार, जादूगार अशा प्रकारचे, सिव्हिल इंजिनियर, ज्योतिषी, एअर होस्टेस आणि जलसंपदा विभागात कार्य करत असतात, वीज विभागामध्ये. नंतर यांना जे काही डिसीज होतात त्याच्यामध्ये ताप, दाताचे विकार, कानाचे विकार, पोटाचे विकार होऊ शकतात. याचं प्राणी मछली आहे, आपण वरतीच बघितलं, दोन माशांची जोडी आणि मादा हत्ती असा पण आहे. हे स्त्री नक्षत्र आहे, रेवती नावावरूनच आपल्याला कळून जातं. सत्वगुणी असतात आणि याचं तत्व आहे आकाश. तर याला इंग्लिशमध्ये पायसिस असं म्हणतात आणि याची पोझिशन अशा टाईपची आहे. त्याच्यामध्ये झेटा ही जी पोझिशन आहे, स्टेट आहे, ती आहे त्यांची. तर अशा प्रकारे हे सगळे नक्षत्र झाले. तर याचे सगळे मी फोटोज पाठवून देईल आज. तर याच्यानंतर आपल्याला पुढचा जो चॅप्टर आहे Bringers of the Dawnचा, त्याच्यामध्ये प्लिडियन मास्टर जे आहेत
हे बंद करायचंय ना रेकॉर्डिंग? तर आता मॅडम जे फोटो पाठवणार आहेत ना त्याचं महत्व सांगितले, कनेक्ट करायचंय.
हे थोडं बंद करा.
जसं आज आपण पृथ्वीच्या गाभ्याशी कनेक्ट केलं आणि मुलाधार पृथ्वीच्या गाभ्याच्या पृथ्वीच्या मुलाधाराशी आपली अलाइनमेंट आपण बघ- ते सत्य आहे ऍक्च्युअली, इटर्नल सत्य आहे ते, की आपण क्रिएटर आहोत.
हो.
सगळं हे जे काही ब्रह्मांडातलं आहे ते आपल्या शरीरात आहे. आपणच क्रिएट केली सगळी दुनिया ही, स्टार सुद्धा आपणच क्रिएट केले, चंद्रही आपण, सूर्यही आपण.
हम्म.
हे लक्षात घ्या, आपल्या शरीरात आहेच आहेत ना चंद्र सूर्य. तर मॅडमनी हे जे काही आकार टाकलेत ना ते कनेक्ट करायचे आपण त्याला, आणि तिथे जो आपला स्टार दाखवलाय ना तिथे आपल्याला इमॅजिन करायचं आकाशगंगेमध्ये आपण, आणि मग हे कनेक्शन स्ट्रॉंग होणार आणि मग तिथून ऊर्जा आपल्याला जास्तीत जास्त मिळणार, गायडन्स मिळणार, आपल्याला कसं तिथे परतायचे हे सगळं सुरू होणार.
हम्म. हो.
म्हणून ते आपल्याला कनेक्शन ध्यानातून तिथे करायचं आहे. तर हे त्यामुळे तुम्ही शेप लक्षात ठेवा, आकार, आणि त्या आकारावर आपलं स्थान कुठं आहे हे पण लक्षात ठेवायचं आहे. तर ठीक आहे, चला मी रेकॉर्डिंग बंद.
हम्म.